ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीदवाक्य देणारे परमपूज्य शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांना मी अभिवादन करते. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित काकासाहेब चव्हाण कॉलेज तळमावले येथील मी प्राध्यापिका सौ ज्योती उर्फ मनिषा संजय पाटील आपल्यासमोर मनोगत व्यक्त करत आहे. त्याचं औचित्य आहे प्राध्यापक आर एस जाधव सर यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ. कर्तव्यदक्ष गुरुवर्य श्री आर एस जाधव सर. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. असे अभिवचन द्यावे अशा तीव्र भावनांनी मनाला प्रेरित करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या काकासाहेब चव्हाण कॉलेज तळमावले येथे चौतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून सेवापूर्तीचा गौरव स्वीकारणारे आमच्या ज्युनियर कॉलेजचे कुशल सेनानी Shri R S Jadhav sir. Jadhav सरांचा आणि माझा परिचय हा केवळ एक वर्षाचा, परंतु अनुभवांची शिदोरी देणारा. सुंदर वळणदार अक्षर हे सरांचा नीटनेटकेपणा प्रदर्शित करणारं द्योतक आहे. त्यांच्या जीवनातील आखीव रेखीवपणा त्यातून प्रतिबिंबित होतो. सरांच्या बाबतीत मला अधिक आत्मीयता वाटण्याचं कारण असं की सरांचं गाव आहे उदगाव आणि तिथून शिवेला शिव लागूनच असलेलं जयसिंगपूर हे माझं माहेर आणि दहा किलोमीटरवरती असलेलं अर्जुनवाड हे माझं सासर. आम्ही सरांना नेहमी कामात व्यस्त असलेलेच पाहत आलोत. एकामागोमाग एक अशी असंख्य कामे ते सातत्याने हातावेगळी करताना दिसतात. अत्यंत जोखमीचा परीक्षा विभाग त्यांनी कायमच सांभाळला. या विभागातील सर्व कामे त्यांनी चोखपणे पाहिली. पर्यवेक्षकांना त्रासदायक वाटू नये याची खबरदारी त्यांनी नेहमीच घेतली. कॉलेजच्या संच मान्यता न्याय्य पद्धतीने दरवर्षी पूर्ण करून घेतल्या. पगार बिले विनाविलंब जमा करण्याची दक्षता त्यांनी मुख्यत्वे घेतली. त्यांच्याकडील सर्वच दस्तऐवज त्यांनी परिपूर्ण ठेवले. आपले ज्ञानदानाचे कर्तव्य नेहमीच सुव्यवस्थितपणे पार पाडले. त्यांनी असंख्य विद्यार्थ्यांना घडवले. कोणत्याही बॅचच्या विद्यार्थ्याला ते पटकन ओळखतात हेही विशेषच होय. आमच्याच कॉलेजमध्ये ज्ञानदान करणारे श्री राहुल यादव सर, श्री सचिन पुजारी सर, सौ दीपाली पाटील मॅडम, श्री विक्रांत सुपुगडे सर हे सर्व त्यांचेच चेले होत.
आपल्या सहकाऱ्यांशी त्यांनी मित्रत्वाचे नाते जपले आणि मिस्किलपणाही जपला. शब्दकोडी सोडवून शब्दसंग्रह वाढविला. वाचनाचा छंद जोपासला. भरपूर चालण्याचा व्यायाम हे त्यांनी अंगीकारलेले व्रतच आहे. त्यांना क्रिकेटची आवड आहे आणि राजकारणातही रस आहे हे त्यांच्या बोलण्यातून लक्षात येते. आम्हा सर्वांसाठी जाधव सर म्हणजे शिक्षण क्षेत्रातले पितामहच आहेत. त्यांची मार्गदर्शक तत्त्वे अनुसरण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार हे निश्चित. एक उत्कृष्ट शिक्षक, मार्गदर्शक म्हणून त्यांच्या ऋणातच राहणे आम्ही योग्य समजतो. त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांना समृद्ध व निरामय दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर, आपले व्यक्तिमत्व लक्षपूर्वक लक्षात ठेवण्यासारखे आहे. म्हणून तर मला म्हणावेसे वाटते, Mountains may fly, rivers may dry, mountains may fly, rivers may dry, you can forget me, but how can I? Thank you.